मनोज जरांगे पाटील यांची सकल मराठा समाजासह आंदोलन मुंबईकडे मार्गस्थ. एकावन्न जीसीपीने फुलाची वर्षाव करण्याची जय्यत तयारी. गेवराई तालुक्यातील महिला व पुरुष, तरुण आणि तरुणीचा जनसागर उसळला. मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रेची बीडमध्ये आगमन झाले असून संभाजीनगर ते बीड नॅशनल महामार्ग दोन्ही बाजूने ठप्प झाले असून लाखोच्या संख्येने सकल मराठा आंदोलनासह गेवराई शहरात अवघ्या काही वेळात मनोज जरांगे पाटील यांचे आगमन होत आहे. तर दुसरीकडे समाज बांधवाच्या वतीने स्वागताची जय्यत तयारी झाली आहे. यावेळी अनेक समाज माता भगिनी यांनी मराठा समाज आंदोलनाबाबत जालना बीड तो मनोज जरांगे पाटील की झाकी है, इंसाफ लेना अभी बाकी है असं म्हणत अनेक प्रतिक्रिया दिल्या आहेत, त्या आपण पाहूयात.
नाव सांगून अगोदर माझे नाव धनाजी वसंतराव पाटील जाधव, राहणार मोहिजा परांडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. मी माझ्या आरक्षणाच्या मागणी संदर्भात मनोज पाटील जरांगे साहेबांचा पाठपुरावा करून आम्ही त्यांच्यासोबत मुंबईला निघालो.
काय काय साहित्य सोबत घेतलंय आणि सरकारकडे काही काही मागणी आहे का तुमची की तुम्हाला कुठल्या गोष्टीची कमतरता भासल्यास सरकारने मदत करावी?
सरकारकडे फक्त दोन मागण्या आहेत, एक आणि आरक्षण आणि एक बाथरूमची व्यवस्था सरकारने करावी. बाकी सगळी व्यवस्था चटणी मिठासहित माझ्याकडे आहे. मला पूर्ण दुसऱ्या दोन तीन सहकार्या पूर्ण इतकी मी सामग्री माझ्यासोबत आणलेली आहे.
काय नेमकी सरकारकडे बाथरूमची मागणी म्हणजे काय, आंघोळीसाठी पाहिजे का कशासाठी पाहिजे?
संडाससाठी व्यवस्था पाहिजे, फक्त हागण्यासाठी व्यवस्था झाली तर बस.
काय नाव म्हटले आपलं?
हा?
नाव काय आपलं?
धनाजी वसंतराव पाटील जाधव.
जाणार आहोत आम्ही आम्ही वळून येऊन आलेलो आहोत.
अ, काय मागणी आहे तुमची प्रमुख?
सरसकट मराठा सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे ही प्रमुख मागणी अं, मनोज जरांगे पाटलांची.
हा.
त्याच मागणीसाठी आम्ही सगळेजण मुंबईला जाणार आहोत.
साधारणतः किती लोक मुंबईला जातील बीड जिल्ह्यातून?
साधारण ते बीड जिल्ह्यातून एक सात ते आठ लाख लोक जातील.
आम्ही शिस्तीत जाणार, शिस्तीत येणार, आरक्षण घेऊ आणि वर आपलं वर माघारी येऊ. जर सरकारने त्याच्यामध्ये जर एक काय म्हणते ते विशेष ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केला तर अर्धा समाज तिथं आहे, अर्धा समाज इथं आहे, हे सरकारने लक्षात घ्यावा व मनोज जरांगे यांना शिस्तीमध्ये जाऊन द्यावा. कसं आहे, आमच्या कानावर आलेलं आहे की असं करू तसं करू व पोलीस प्रशासन लाठीचार्ज करू, गोळीबार करू. सरकारला एकच विनंती, छगन भुजबळला आणि अजित पवारला, तू जर एका बाबत असेल तर मनोज जरांगे यांना तू वाटत अडून दाखव.
हात जरी लावला तरी हे करू आम्ही.
तुला सांगतो, हात जरी लावला तर इथं फाडून टाकू, फाडून.
ठीक, धन्यवाद.
मागणी आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे. आज वीस जानेवारी मनोज जरांगे पाटील गेवराईतून अ, मुंबईमध्ये अ, जा- जाण्याची तयारीत आहे. तर आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे. हक्काचं आरक्षण आमच्या बापाचं आहे, ते कोणाचं पण नाहीये. अनेक लोक आडवे येऊ लागले, तर ते म्हणाले आरक्षण ओबीसी मधून घ्या, कारण ते आमचं हक्काचं आरक्षण आम्ही घेणार म्हणजे घेणार.
कधी निघतोय, किती संख्येने निघतोय, काय सांगाल?
तीन कोट लोकांच्या संख्येने मराठा समाज निघतोय. आता जीवाशी पेटलेला आहे. सरासर आम्हाला आरक्षण आरक्षण हे शासनाने आम्हाला द्यायलाच पाहिजे, ही आमची कळकळीची मागणी आहे त्यांना.
काय
आम्ही जेवढं शांततेत आहेत तेवढं शांतता आहेत, नंतर काय होईल तर सांगता येत नाही.
धन्यवाद. जी मागणी आहे, यापुढची भूमिका काय असेल तरुणींची?
माझी मागणी एवढीच आहे की मी इयत्ता बारावी सायन्स मध्ये शिकते, की आता नीटची तयारी करते. आज आपण बघत आहोत की किती मुली, किती विद्यार्थी आज नीटची, आपले मराठा समाजाचे विद्यार्थी नीटचा अभ्यास करत आहे. नीटला सहाशे प्लस पडून सुद्धा ओपन कास्टवाल्यांना आपल्याला नीटला नंबर लागत नाही किंवा एमबीबीएस ला नंबर लागत नाही. एका मार्काची किंमत त्यांनाच कळते ज्यांना ती ज्यांनी ती मेहनत केलेली असते. आज हा समाज हा पेटून उठलाय. आज हा समाज स्वतःच्या हक्कासाठी लढतोय तो फक्त. आणि आम्ही आमचं एवढंच मागणं आहे की दादांच्या जर दादांच्या जर केसाला जरी धक्का लागला तर आज हा महाराष्ट्र आम्ही पेटून ठेवल्याशिवाय राहणार नाही, एवढीच माझी विनंती.
धन्यवाद.
सराटे आंतरवाली येथून विराट मोर्चा घेऊन मुंबईकडे निघाले आले आणि हा मोर्चा सरकारला परवडणारा नाही. आज गेवराईमधून शंभर जेसीबी पाच टन फुलाची उधळण करून जरांगे पाटील यांचं गेवराईत स्वागत जंगी होणार आहे व मुंबईच्या दिशेने निघणार आहे.
किती लोक साधारणतः बीड जिल्ह्यातून मुंबईकडे रवाना होईल, काय सांगता येईल याबाबत?
कमीत कमी दहा लाख लोक हे मुंबईकडे गेवराई तालुक्यातून निघणार आहेत आणि पुढे त्यांची वाटचाल मुंबईकडे जाणार आहे.
धन्यवाद.
भूमिका असेल की जरांगे पाटील ज्या प्रचंड ताकदीने त्यांच्यासोबत उभा राहण्याची पूर्ण मराठीने तयारी केलेली आहे. रस्त्यामध्ये जागोजागी आपापल्या परीनं मराठा समाज सहकार्य करीत आहे आणि अशाच परीने हा लढा चालू ठेवण्याची प्रत्येक मराठीची तयारी आहे जरांगे पाटलासोबत उभा राहण्याची.
काय सरकार नकारात्मक भूमिका घेत आहे का? नेमके सरकारने आतापर्यंत एवढे मोर्चे झाले तर आरक्षणाच्या संदर्भात हा प्रश्न भिजत ठेवलेला आहे. मराठा आंदोलक म्हणून काय सांगा?
तमाम मराठा आतापर्यंत शांततेनं आंदोलन करत आहे आणि सरकार जरांगे पाटील यांनी सांगितलेल्या भूमिका पूर्ण जनता पार पाडत आहे. संयमाने आणि शांततेने मोर्चा करा असं जरांगे पाटील सांगत आहेत, पण संयम किती वेळ मराठा समाज राखतोय आणि जरांगे पाटील किती दिवस संयम राखा हा आव्हान करते हे पाहण्याची लोकांची.
ठीक आहे, धन्यवाद.